जर मुंबईतल्या ईडी कार्यालयाला आग लागली असेल तर आजपर्यंत जे चक्की पिसिंग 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 म्हणत होते त्यांची आता कागद जळींग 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 म्हणण्याची वेळ आलीय, असा मिश्कील टोला ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी मारलाय. ज्यांच्या ज्यांच्या चौकशी आत्तापर्यंत लागल्या होत्या त्यांच्या चौकशी आता जळून खाक झाल्यात, असेही ते पुढे म्हणाले. गुहागरच्या वेशीवरती लवकरच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करणार असून त्यासाठी आपण अर्थमंत्री अजितदादा पवार यांना निधीसाठी पत्रव्यवहार केल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. माझ्या मतदारसंघाला सवतीचा मतदारसंघ म्हणून बघितला जातोय. मला अजित पवारांचं कालचं वागणं खटकलं असल्याची नाराजी आमदार जाधव यांनी व्यक्त केली.
त्या कार्यालयाला आग लागली अशी मी काही बातमी नाही पाहिली. ज्या बिल्डिंगमध्ये ईडीचं कार्यालय आहे त्या बिल्डिंगला आग लागली आणि त्याच्यामध्ये ईडीच्या कार्यालयाला जर आग लागली असेल तर ठीक आहे. ज्यांच्याकरता चक्की पिशिंग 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 म्हणून जे म्हणत होते त्यांचे कागद आता जळींग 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 झाले असतील. ज्यांना दिले <laughs> ही निवडणूक दिवाळीचा फराळ जेलमध्ये होतो म्हणून सांगत होते त्यांना आता दिवाळीच्या फराळाची काळजी करण्याचं कारण नाही, त्यांचा फराळ आता घरीच होईल. ज्यांना ज्यांना म्हणून त्यांच्या चौकशा लावल्या जात होत्या त्यांच्या त्यांच्या चौकशा आता जळून खाक झाल्या, जर ईडीच्या कार्यालयाला आग लागली असेल तर. आणि म्हणून त्या जळून खाक झाल्या असं समजून बाकीच्यांना पेढे वाटायला हरकत नाही. गुहागरच्या वेशीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण उभा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या दृष्टीनं आपण हालचाल सुरू केलेली आहे. त्या दृष्टीनं आपण कागदपत्र आणि बाकी गोष्टींची पूर्तता करण्याच्या दृष्टीनं पावलं उचललेली आहेत. परंतु काल मोठ्या अपेक्षेनं मी माननीय अजितदादांच्याकडं या संदर्भातला लागणारा निधी मिळावा म्हणून पत्र घेऊन गेलो होतो. मी मगाशीच म्हटलं, मला वाटलं होतं की तुमचा प्रतिप्रश्न येईल की तुम्हाला असं का वाटलं, तर त्याच्यामध्ये माझी अपेक्षा होती की ते माझ्याकडून हा विषय समजून घेतील, थोडंसं या पुतळ्याला सकारात्मक होकार देतील असं मला वाटलं होतं. पण माझ्या मतदारसंघामध्ये विकास कामांकरता म्हणून ज्या पद्धतीनं सवतीचा मतदारसंघ म्हणून बघितला जातो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत सुद्धा काल जे अजितदादांचं वागणं होतं ते सुद्धा एक प्रकारचा हा सवतीच्या मतदारसंघातला छत्रपतींचा पुतळा उभा राहणार आहे अशा दृष्टीचंच त्यांचं मला वागणं काल जाणवलं. मला हे वागणं खटकलं. मी रोखठोक बोलणारा माणूस आहे आणि कोणाची पर्वाही करणारा माणूस नाही आहे. पण माझी खात्री आहे की ते छत्रपती काल जरी तसे वागले असले तरी त्यांना मी विनंती वजा आव्हान करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबतीत तुम्ही अशा पद्धतीनं स्थापन्नपणाच्या भावनेनं वागू नका अशी मी विनंती करतो. आणि तसे जर ते वागले तर मी काही स्वस्थ बसेन असं नाही.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.